नुकतेच तालुक्यातील दापूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर येथे विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात इयत्ता दहावीतील गुणवंत व राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेत 14 विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तालुक्यातील दापूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल येथे संपन्न झालेल्या या गुणगौरव सोहळ्यात विद्यालयाचे chairman Shriram Awhad, vice chairman Mohan Kakad, Kachunana Awhad, Ganesh Awhad, Popat Awhad आदींसह मुख्याध्यापक GM Kamble, पर्यवेक्षक DK Hiwale उपस्थित होते. यावेळी SSC परीक्षेत प्रथम आलेले विद्यार्थी गोकुळ आव्हाड, प्राजक्ता आव्हाड, कृतिका आव्हाड, पल्लवी भाबड, अभिजित दराडे, कांचन आव्हाड, सुयोग आव्हाड, सर्वेश आव्हाड, अनुक्षा आव्हाड, अलंकार आव्हाड, वैष्णवी आव्हाड आदींचा सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या 14 विद्यार्थी व त्यातील 9 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेले अभिजित आव्हाड, दिव्या बोडके, प्रथमेश सोनवणे, रेणुका चकणे, सिद्धी सांगळे, तन्मयी निरगुडे, वैभव आव्हाड, यश भालेराव आदींचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RC Kakad यांनी केले तर आभार PV Sirsat यांनी मानले. सदरील गुणगौरव सोहळ्यास विद्यार्थी, पालक, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी दापूरहून युनुस मनियार.
ज्यांचे पाल्य या ठिकाणी स्पर्धा परीक्षा तसेच इयत्ता 10वीची परीक्षा या विद्यालयामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवून यश संपादन केलेले सर्व विद्यार्थी, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुख्याध्यापक, संस्थेचे चेअरमन गणेश आव्हाड, कचुराना आव्हाड व विद्यार्थ्यांचे सर्व पालक मित्रांनो, आज आपण हा जो कार्यक्रम घेतोय हा कार्यक्रम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना एक प्रकारचा अभिमान वाटत अशा प्रकारचे यश तुम्ही संपादन केलेले आणि या यशाचे वाटेकरी तुमचे विशेष करून पालक आणि पालकांच्या नंतर ही जबाबदारी ज्यांनी पार पाडलेली ते आपल्या विद्यालयाचे सर्व शिक्षक. आपण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आज पालक बऱ्याच संख्येने उपस्थित आहेत. मित्रांनो, विद्यालयातील शिक्षक चांगल्या प्रकारचं काम करताय आणि त्याचं श्रेय आपल्याला पाहायला मिळते. आपल्या आसपास अनेक मोठमोठ्याने नावाजलेले विद्यालय, परंतु आपल्या विद्यालय हे रयत शिक्षण संस्थेचं विद्यालय कर्मवीर अण्णांच्या ध्येय धोरणाप्रमाणे चालणार हे विद्यालय आणि तुमचं सुद्धा रयत शिक्षणमध्ये शिक्षण होते, हे कर्मवीर अण्णांनी केलेल्या कामाचं मोठं श्रेय आणि तुमची संस्कृती सुद्धा त्याप्रमाणे घडते.
पीठावर उपस्थित असलेले संस्थेचे सल्लागार, चेअरमन, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी मित्र, आज आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमध्ये यश संपादन केलेल्या एकूण 11 विद्यार्थ्यांचा आपण सत्कार आयोजित केला होता. या विद्यालयाची परंपरा निकालाच्या दृष्टीने गुणात्मक पातळीवर अति उच्च कोटीचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही परंपरा टिकून राहण्यापेक्षा किंवा याची पातळी उंचवण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून मनापासून प्रयत्न करणे गरजेचे आहे. अशा वेळेस आमच्या शिक्षक व बंधूंच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने आपण या शाळेचा गुणात्मक भौतिक आदर्श निर्माण करण्याचा सगळे प्रयत्न करू आणि संस्थेमध्ये आपल्या शाळेचं नाव जास्तीत जास्त एक नंबरला कसं आणता येईल असा प्रयत्न आपण तुमच्या सगळ्यांच्या वतीने करू, असं मी या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सूचित करतो आणि या ठिकाणी थांबतो.